ही आमची शेंगदाण्याची पेरणी. जो आपण शेंगदाणा करतो ना, त्याची पेरणी त्यांना काढायला होतो 90 दिवसांनी.
आणि याला काय खास काळजी वगैरे अशी घ्यावी लागते?
खास याची काळजी तर घ्यावीच लाकडाची. त्या लाकडाच्या रागमध्ये ती पावडर मिक्स करायची आणि ती त्याच्यात मारायची. त्याच्यामुळे वाळवी लागणार नाही, मुंगी येणार नाही, हे कुठचे कीटक त्याला येत. सगळं निसर्गावर अवलंबून आहे. आम्ही जरी शेतकरी काही करायला गेलो तरी हे सगळं निसर्गावर फायदा होतो. शेती सोडू नका, जागा विकू नका, एवढं करा शेतीच्या आणि शेती करा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आत्ता जवळपास विचार केला तर रेवंडी गावात आम्ही जात होतो आणि रेवंडी गावात जातानाच इकडे आम्हाला आता पेरणी चालू आहे असं दिसलं. खरं तर पेरणी ही वेगवेगळ्या भागात आणि काय म्हणू शकतो डिव्हिजनमध्ये केली जाते. तर आत्ता आपण रेवंडीत आहोत, आपण त्यांच्याशीच बोलूया की कसली पेरणी आहे आणि हे पीक कधीपर्यंत उगवणार याविषयी आपण त्यांच्याशीच बोलूया. नमस्कार काका, ही कसली पेरणी आहे
नमस्कार. ही आमची शेंगदाण्याची पेरणी. जो आपण शेंगदाणा करतो ना, त्याची पेरणी आहे ही.
आणि साधारणतः म्हणजे ही उशिरा होते का चालू? म्हणजे
उशिरा ही साधारण आषाढी एकादशीच्या टायमिंगला ही पेरणी चालू होते. ज्यावेळी पाऊस कमी होतो त्यावेळी ही पेरणी चालू होते. आणि ह्या वर्षी पाऊस जास्त पडला त्यावेळी म्हणून ही पेरणी लेट झाली.
असे कच्चे शेंगदाणे अगदी टाकले जातात.
हां, हे कच्चे शेंगदाणे आणायचे, ते टाकायचे, संपूर्ण हे नांगरणी करायची. नांगरणी झाली की त्याच्यानंतर अशा प्रकारे ही पेरणी केली जाते शेंगदाण्याची.
आणि साधारणतः कधीपर्यंत हे पीक येतं
याचं 3 महिने पीक असतं. साईडला 3 महिने याचं पीक असतं. म्हणजे 3 महिन्यानंतर हा शेंगदाणा काढायला होतो 90 दिवसांनी.
आणि याला काय खास काळजी वगैरे अशी घ्यावी लागते?
खास याची काळजी तर घ्यावीच लागते. त्याला औषध मारावं लागतं कीड पडू नये म्हणून, किंवा राखणी करावी लागते, रात्रीची राखावी लागते जनावरांपासून. एक म्हणजे काळजी प्रत्येक गोष्टीची घ्यावीच लागते त्याला.
आणि ह्याचं जे डिस्ट्रीब्युशन आहे की विक्री वगैरे ही आपल्या लोकल मार्केटमध्येच होते की बाहेर देखील जातं?
हां, नाही, आम्ही हे लोकल मार्केटमध्ये याची विक्री करत नाही. आम्ही काय करतो, या शेंगदाण्यापासून तेल काढतो आणि ते तेल आम्ही आमच्या स्वयंपाकघरात वापरतो जेवणासाठी.
बरं. आणि आता पावडर जी हे केली जाते ती कोणती आहे?
ही याच्यात कसं असतं, की मुंगी किंवा कीड लागू नये म्हणून याच्यासाठी एक पावडर मिळते मार्केटमध्ये. म्हणजे त्याला वाळवी असते, मुंगी असते, त्याच्यावर ती पावडर मिक्स करून, म्हणजे राग असते लाकडाची, त्या लाकडाच्या रागमध्ये ती पावडर मिक्स करायची आणि ती त्याच्यात मारायची. त्याच्यामुळे वाळवी लागणार नाही, मुंगी येणार नाही, हे कुठचे कीटक त्याला येत नाही. मग
आणि साधारणतः आपण किती वर्ष हे काम करता?
हे साधारण आम्ही नाही म्हटलं तरी एक 6-7 वर्ष काम करतोय.
आणि ह्याचा जर फायदा बघितला तर ह्याचा फायदा काय म्हणजे आर्थिकदृष्ट्या आणि
हां, फायदा म्हणजे हे सगळं आर्थिकदृष्ट्या फायदा म्हणजे जर समजा तुमचा शेंगदाणा चांगला झाला तर तुम्हाला एक वर्षभर पुरेल एवढं तेल मिळतं. नाहीतर काय, जर पावसाने जर दांडी मारली तर काय सगळं डोक्यावर हात घेऊन बसायचं.
पाऊस पण तेवढाच महत्त्वाचा आहे याला.
पाऊस म्हणजे पाऊस कसा घालताना पाऊस एक 2-3 दिवस पडता कामा नये. ज्यावेळी नंतर पण घातल्यानंतर एक 4-5 दिवसानंतर पाऊस पडला चालेल, काढताना पाऊस पडता कामा नये. हे सगळं पावसाच्या निसर्गावर अवलंबून असतं हे.
आणि पण ह्याची पेरणी जी आहे ही जसा मे महिना संपतो वगैरे त्या काळात होत नाही का?
हां, नाही नाही, कारण त्याच्या पहिला कसं पाणी लागतं ना, आणि आमच्याकडे तर पाण्याची टंचाई आहे फार, म्हणजे प्यायला पाणी नसतं आपल्याकडे, मग आपण ती शेती करू शकत नाही उन्हाळी, म्हणून हे सगळं पावसाळ्यात केलं जातं.
मग ही साधारणतः आपण किती जण आहात एका?
जिकडे पाणी असतात तिकडे पाऊस उन्हाळ्यात करतात पण आता.
आता आम्ही नाही नाही म्हटलं तरी आता ती साधारण आम्ही 10-12 जणं आहोत इथे कामाला.
आणि ह्याचं हे एका दिवसाचंच काम असतं फक्त पेरणीचं?
नाही, एका दिवसात जेवढं कसं होईल त्याच्यावर अवलंबून, दिवसामध्ये जेवढं होईल तेवढं अवलंबून 1, 2, 3, 3, 4 दिवसाचं काम असतं हे. त्याच्यावर काय येईल ते पीक आपलं. हे सगळं निसर्गावर अवलंबून आहे. आम्ही जरी शेतकरी काही करायला गेलो तरी हे सगळं निसर्गावर अवलंबून असा विषय आहे.
आणि आता शेंगदाणा वगैरे हा जो आपण म्हणतो किंवा भात, जास्ती करून भात लावला जातो, पण लोकांना काय संदेश द्याल नक्की की विविध?
संदेश द्याल म्हणजे ज्या लोकांची शेती आहे त्यांनी काही करून तुम्ही शेती करा, शेती सोडू नका. कारण आपण जे शेतकरी आहोत त्याच्याचमुळे कुठेतरी आपल्याला चार गोष्टीचा फायदा होतो. शेती सोडू नका, जागा विकू नका, एवढं करा शेतीच्या आणि शेती करा.
धन्यवाद काका, आपण वेळ दिलात आपला. मित्रांनो, माती हे सोनं आहे आणि हे असं सोनं आहे की तुम्ही ह्याच्यात जे काय पेराल ते कुठल्या ना कुठल्या रूपाने उगवेल आणि तुमचाच फायदा करून देईल. आता आपण जसं बघितलं आणि सगळ्यात महत्त्वाचा संदेश काकांनी दिला तो म्हणजे शेतकऱ्यांनी शेती करा, जमिनी विकू नका. तुमच्याकडे जे काय बियाणं असेल, जे पीक तुमच्याकडे येत असेल त्याविषयी तुम्ही शेती करा आणि त्याच्यातून मिळणारा आर्थिक फायदा आहेच, नाही असं नाही, त्याला थोड्या बहुत कसरती आहे, त्या गोष्टी मानाव्या लागतील, मेहनत आहे तशी. आता आपण बघितलं की शेंगदाण्याची शेती कशी केली जाते आणि पुढच्या 90 दिवसात शेंगदाणा तयार होईल, त्याचं तेल काढलं जाईल, ह्या विषयात आपण माहिती आत्ता घेतलेली आहे. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला तो नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा आणि असे शेतीविषयक व्लॉग जर तुम्हाला आवडतील, हवे असतील तर ते कळवा, आपण असे व्लॉग्स अजून करू. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Signing off, take care, bye.